मराठीतनं पुन्हा एकदा पाकिस्तानी बॉर्डरवरती
पाकिस्तानने आपली नीचपणा दाखवला आहे. पाकिस्तानची ही नीच हरकत आहे. खऱ्या अर्थाने शस्त्रसंधी झाल्यानंतर एक त्यांना सुधारण्याची संधी होती, परंतु त्यांनी ती गमावलेली आहे. रात्री त्यांनी जे काही माकडचाळे केले, आपल्या केविलवाणा प्रयत्न केला आपल्या लोकांवर अटॅक करण्याचा, तो परतवून लावून त्यांना मुंहतोड जवाब आपल्या भारतीय सैन्याने दिलेला आहे. यामध्ये त्यांनी सबक शिकली पाहिजे आणि म्हणून यापूर्वी देखील अशा प्रकारचं उल्लंघन त्यांच्याकडून झालेलं आहे. भारताने पूर्णपणे शिस्तीचं पालन केलेलं आहे, संयमी वृत्ती ठेवलेली आहे. पण भारत दहशतवादाविरुद्ध झिरो टॉलरन्स, दहशतवादाविरुद्ध कुठलाही तडजोड करणार नाही, समझोता करणार नाही, हे देखील आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी सांगितलंय. त्यामुळे पाकिस्तानला याच्यातून सबक शिकली पाहिजे, धडा घेतला पाहिजे आणि आपल्या औकातीप्रमाणे, आपल्या कुवतीप्रमाणे भारताशी वागलं पाहिजे. अन्यथा भारत, त्याला मी पहिलं पण म्हणालो, जगाच्या नकाशावरून पाकिस्तानचं नाव, नामोनिशाण मिटवण्याची हिंमत भारतामध्ये आहे.
शाहबाज शरीफला अजूनही आशा आहे की का सिंधू नदी असेल या काश्मीर प्रश्नावर?
शाहबाज शरीफने पण स्वतः सांगितलं, एक ऐसी सीज फायर है, एक ऐसी शस्त्र संधि है, एक ऐसी शांति है. ये शांति बोल के फिर यहाँ पर हमला कर रहे हैं. ये तो डबल स्टैंडर्ड है और ये डबल स्टैंडर्ड करने वाले धोखेबाज पाकिस्तान को सब लोग मिलकर मुंह तोड़ जवाब देंगे.